ॐ राम कृष्ण हरि.
ज्ञान विज्ञान योग भाग 12. स्वामी भक्त हो, गेल्या भागात आपण पाहिलं की योगमायेमुळे परमात्म्याचं अव्यय असं स्वरूप आपल्याला कळत नाही. आता या भागामध्ये आपण बघणार आहोत की सदा सर्वदा सर्व ठिकाणी परमात्माच अनुस्यूत असताना हे लोक परमात्म्याला का बरं विसरले, याची कारणमीमांसा या ठिकाणी भगवंतांनी दिलेली आहे. म्हणजे काय, तर परमात्मा नित्य आहे, परमात्माच सर्व ठिकाणी भरून आहे. हे असताना सुद्धा लोकांना संसार जो खरं तर अनित्य आहे तो नित्य का वाटतो आणि परमात्म्याला लोक का विसरतात, याची कारणमीमांसा काय, याच्या मागचं कारण काय, हे सांगण्याचा आता पुढचा भाग आहे. म्हणून स्वामी असं म्हणतात, जगी जे जे प्राणी होऊन या गेले, माझ्याची पावले स्वरूपी ते, आणि जे जे कोणी जगी विद्यमान मद्रूपची जाण ही तेही सर्व. या जगामध्ये जो कोणी अस्तित्वात आहे म्हणजे विद्यमान आहे तो खरं तर परमात्म्याचंच स्वरूप आहे. हे असं वास्तव आहे. तरी सुद्धा ऐसा अखंडित असता मी नित्य, संसारची सत्य वाटे जीवा. खरं तर अखंडपणे नित्य असणारं कुठलं एक तत्व असेल तर ते केवळ आणि केवळ परमात्मा तत्व आहे, परमतत्व आहे, ब्रह्मतत्व आहे. असं असताना जो अनित्य असा, मिथ्या असा, ज्याला आजच्या भाषेत आपण टेम्पररी एक्झिस्टन्स, अशाश्वत असं म्हणतो, तो संसार हाच आपल्याला सत्य वाटतो. तयाचे कारण वेगळेची जाण, प्रसंगे सांगेन ऐक आता. खरं तर जे प्राणी इथे विद्यमान आहेत आणि जे पुढे जन्माला येणार आहेत ते माझ्याहून निराळे नाहीत, पण तरीसुद्धा मी आता एक गोष्ट सांगतो.
आणि या गोष्टी अतिशय सुंदर अशा रूपकातनं ही गोष्ट सांगितलेली आपल्याला दिसते. काय आहे तर काया आणि अहंकार हे जोडपं आहे बरं का. धनंजया, काया आणि अहंकार आली परस्पर प्रेमरंगी. हे आता आपण बघतोय की परमात्मा नित्य असताना संसारच नित्य वाटण्याचे कारण काय, कारण मीमांसा काय आहे या सगळ्यामागे. संसार हा नित्य खरं तर नाही, तो मिथ्या आहे, तरी सुद्धा जो शाश्वत आहे त्या परमात्म्याला विसरून लोक असत्य, अशाश्वत, अनित्य अशा संसाराच्या का मागे लागलेत, याची कारणमीमांसा बघतोय. तर याच्यामध्ये देह आणि अहंकार हे दोघं जण एकमेकांच्या प्रेमरंगी लागलेले आहेत, एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत. देह आणि अहंकार. तयाची पासोन जन्मली गा देख इच्छा नामे एक कुमारिका. देह आहे आपला, काया आणि अहंकार या दोघांच्या एकत्र येण्यातनं इच्छेचा जन्म झाला. आपल्याला हे सगळं लगेचच लक्षात येईल, कारण दैनंदिन जीवनातला हा आपला अनुभव आहे. देह आणि अहंकार हा एकत्र झाला आणि मग ज्या वेळेला एकत्र ते येतात त्यावेळेला इच्छा निर्माण होते काहीतरी. आपल्या आयुष्य हे आपलं अतिशय न संपणाऱ्या इच्छांचं एक गाठोडं असतं. त्याप्रमाणे इच्छा निर्माण झाली. मग कामाची या येता तारुण्यात द्वेषाशी लागत लग्न तिचे. देह आणि अहंकार आधी जोडपं आहे, एकमेकांच्या प्रेमात पडले, त्यातनं निर्माण झाली इच्छा नावाची एक मुलगी. ही इच्छा कामरूपी तारुण्यामध्ये आलेली आहे बरं का. तारुण्य कसलं आहे? कामरूपी तारुण्य आहे. आता तारुण्य कामरूपी असल्यावर साहजिकच तिचं प्रेम किंवा तिचं लग्न कुणाशी लागलेलं आहे, तर द्वेषाशी तिचं लग्न लागलेलं आहे. आणि द्वंद्व मोह नामे एक पुत्र रत्न प्रसवले जाण जोडपेते. लक्षात आहे आता आपल्या द्वंद्व मोह हा शब्द या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. द्वंद्व मोह म्हणजे काय, तर द्वैतामध्ये उत्पन्न झालेला जो मोह आहे, द्वैता शेकडो गोष्टींचं द्वैत आहे. ज्या वेळेला आपल्याला आपल्या परमात्म्याच्या सत्यस्वरूपाचं विस्मरण होतंय त्यावेळेला आपल्या शरीरांतर्गत असलेला हा जो जीवात्मा आहे तो स्वतःला देहाच्या मर्यादेतच कोंडून घेतो. आणि मग पहिलं द्वंद्व जे उत्पन्न होतं ते होतं द्रष्टा आणि दृश्य, हे पहिलं द्वंद्व. आणि मग हे द्वंद्व एकदा म्हणजे हे द्वैत एकदा, द्वैत म्हणजे अनेक भाव, ड्युॲलिटी, हे जेव्हा निर्माण होतं त्यामुळे मग शेकडो द्वंद्वांची त्यातनं निर्मिती होते. सुख दुःख आहे, पाप पुण्य आहे किंवा बरं वाईट आहे, या सगळ्या द्वंद्वांची निर्मिती यातनंच होते, म्हणून त्याला आपण द्वंद्व मोह म्हटलंय. मग आता या इच्छेचं लग्न झालंय द्वेषाशी आणि द्वेषा आणि इच्छा यांच्या मिलनातून निर्माण झालेलं पुत्ररत्न काय आहे तर तो द्वंद्व मोह आहे. तया पुत्रा लागी पोशिले साचार मग अहंकार आजोबाने. हा द्वंद्व जो निर्माण होतात, विविध प्रकारची द्वंद्व जी निर्माण झालेली आहे, त्यांचा आजोबा कोण आहे? तो अहंकार आहे. मनुष्याचा अहंकार, इगो हा त्याला पोसत असतो, या सगळ्याला खत पाणी घालतो, त्याचं पालनपोषण करतोय. द्वंद्व मोहाचं पालनपोषण कोणी केलंय तर त्याचा जो आजोबा आहे अहंकार. नात्यांचं अतिशय सुंदर अशी उपमा देऊन या रूपकात्मक अंगाने त्यांनी हे सगळं समजावून सांगितलेलं आपल्याला दिसतं. मग काय झालं? जो का द्वंद्व मोह सर्वदा केवळ असे प्रतिकूल धैर्या लागे. हा जो द्वंद्व मोह आहे तो काय करतो? कायम विरोध करतो, कायम प्रतिकूल असतो. कुणाला? तर सात्विक असं जे धैर्य आपल्यामध्ये आहे त्याला तो कायमच प्रतिकूल राहणार ना, त्याला तो कायमच विरोध करणार. त्यामुळे हा द्वंद्व मोह सात्विक धैर्याला विरोध करतो. आणि हा द्वंद्व मोह जो आहे तो नावरे उन्मत्त निग्रहासी, कुठल्याही प्रकारच्या निग्रहाला किंवा आपण जो मनामध्ये निग्रह ठरवतो त्याला तो जुमानत नाही. नावरे उन्मत्त, उन्मत्त झालेला आहे तो आता, तो कुणाच्याच आपण ज्याला म्हणतो बियॉन्ड कंट्रोल गेलेला आहे, तो आता कुणालाच जुमानणार नाहीये, कुठल्याही नियमांना तो जुमानत नाही. निग्रह म्हणजे काय तर मनाला घातलेला नियम, मनाला घातलेला आवर, शरीराला आणि मनाला घातलेला जो आवर आहे त्याला आपण निग्रह म्हणतो. पण आता हा जो आहे द्वंद्व मोह हा काही आता कुणाला जुमानत नाही, तो उन्मत्त झालेला आहे. असंतोषरूपी मध्ये माजोनिया विषयांचे शय्या गृहा माझी, विकृतीच्या संगे जो का रममाण होय रात्रंदिन धनुर्धरा. आता विकृती हिच्याबरोबर विकार, विकृती हे जे आपल्या मनामध्ये असतात त्याला इथे त्यांनी ते दारू मानलेलं आहे, मद्य मानलेलं आहे. हे विकृत असंतोषरूपी मद्य आहे, त्यामुळे त्याला तो माजलेला आहे. आणि विकृतीच्या संगे म्हणजे विकारांच्या विकृतीच्या संगे तो रममाण झालेला आहे. त्यामुळे तो मुळातच असंतोष म्हणजे असमाधान ही दारू आहे, ती मनुष्याला उन्मत्त करते.
त्यामुळे माजतो तो. आणि त्यामुळे काय होतंय पुढे, तर विकाररूपी अशा स्त्रीसह तो या ठिकाणी रममाण झालेला आहे रात्रंदिवस. आणि मग ऐसे तये अंतः शुद्धीची या वाटे पेरोनिया काटे विकल्पाचे. अंतःकरण शुद्धी या वाटेवर खरं तर आपल्याला जायचंय, कारण आपलं ते ध्येय आहे. अंतःकरण शुद्धी झाली तरच परमात्म्याशी मिलन आहे. पण हे काय होतं, द्वंद्व मोहामुळे अंतःकरण शुद्धीच्या या वाटेवरती विकल्पाचे काटे पसरून गेलेले आहेत. पेरोनिया काटे विकल्पाचे. आणि मग काय झालं, एकदा विकल्पाचे काटे त्यावर आले तर निषिद्ध कर्माचे मग आडमार्ग काढोनिया चांग रुळवले. निषिद्ध कर्माचेच आडमार्ग आता खुले खुले करून टाकलेत आपण. हे सगळं कशामुळे झालंय, तर देह आणि अहंकार यांच्यापासून निर्माण झालेली इच्छारूपी कुमारिका आहे, मुलगी आहे. तिचं कामरूपी तारुण्यात प्रवेश झाल्यानंतर द्वेषाशी लग्न झालंय, इच्छेचं द्वेषाशी लग्न झालं आणि द्वंद्व मोह नावाचा जो पुत्र आहे तो त्यापासून प्रसवला. या द्वंद्व मोहाचं पालन पोषण कुणी केलंय, अहंकार नावाच्या आजोबांनी केलेलं आहे. आणि मग हा द्वंद्व मोह काय काय पुढे सगळं आपला आयुष्यामध्ये हा द्वंद्व मोह हा किती आपल्याला खोल गर्तेत नेऊन सोडतोय याचं संपूर्ण वर्णन या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसतं. आणि हे झाल्यामुळे काय झालं, तेणे योगे प्राणी गेले भांबावून पडले गहन भवारण्यी. हे सगळे प्राणी या द्वंद्व मोहाच्या जाळ्यामध्ये अडकतात, भांबावून जातात. काय म्हणजे वैराग्य आणि विवेक हे दोन्ही त्यामुळे त्यांच्यापासून दूर जातात. काय चांगलं काय वाईट, काय योग्य काय अयोग्य हे कळेनासं होतं, म्हणून त्याला भांबावले असं म्हटलंय. गोंधळलेली स्थिती आहे, कन्फ्युज्ड अशी त्यांची अवस्था होते. आणि मग या संसाराच्या भवारण्य म्हणजे हा प्रपंच, हा संसाररूपी जे अरण्य आहेत त्यामध्ये ते पडतात. त्यातपासनं कसं त्यांना बाहेर यावं हे कळत नाही. आणि तोची तेथे महादुःखांचे आघात येती ढुंडाळीत तया लागी. आणि मग संसाररूपी अरण्यामध्ये हे एकदा येऊन पडले की मग दुःखांचे आघात त्यांच्यावर होतात. आणि ते स्वाभाविकच आहे, कारण आपण सगळा त्यांचा आत्ताचा प्रवास पाहिलाय, जो काय झालेला आपल्याला दिसतोय तो. आणि हे काय करतात मग आता हे सगळं म्हणजे नित्य अशा परमात्मा असताना सुद्धा संसार नित्य वाटण्याची कारणं या ठिकाणी दिलेली आहेत. ऐसे विकल्पाचे तीक्ष्ण काटे फोल देखोनी सरळ मार्गा माझी न होती सर्वथा जे का मतिभ्रष्ट न सोडती वाट सत्कर्माची. पण आता बघा, ही सगळी कारणं मीमांसा सांगून झाल्यानंतर ते असं सांगतायत की विकल्पांचे जे अणकुचीदार काटे आहेत, विकार विकल्प हे बघून जे बुद्धिभ्रंशरूपी माघार घेत नाही, म्हणजे आपल्या बुद्धीला कुठंही भ्रंश पडू देत नाहीत, आपल्या बुद्धीला डायव्हर्ट होऊ देत नाहीत. कशामुळे? तर या विकल्प आणि विकारांमुळे जे स्वतःच्या बुद्धीला कुठेही डायव्हर्ट होऊ देत नाही, स्वतःची बुद्धी ही त्याच एका दिशेने जाऊ देतात, त्या सरळ एकनिष्ठतेच्या पावलांनी ते पुढे पुढे चाललेले आहेत. पातकांचं अरण्य त्यांनी मागे टाकलेलं आहे आणि पुण्याची धाव घेतलेली आहे, तेच मला प्राप्त होतात. आता या द्वंद्व मोहातले जे बाहेर पडलेले लोक आहेत आणि ते कसे आहेत, त्यांना काय कामं करायला लागतात, तर त्यांनी सांगितलंय, न होती सर्वथा जे का मतिभ्रष्ट, न सोडती वाट सत्कर्माची. सत्कर्माची मात्र वाट सोडायची कधीही नाही. हे या सर्वांमध्ये परत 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 आलेला हा अतिशय लक्षात ठेवण्याचा मुद्दा आहे. एकनिष्ठारूप पाऊले टाकीत, टोके रगडीत विकल्पाची. विकल्प मनामध्ये आले की त्याला टोकं त्याची जी आहेत विकल्पाची ती चेचून टाकायची आहेत, आपल्याला काढून टाकायची आहेत. आणि एकनिष्ठा, आपला फोकस हा जो आहे एकनिष्ठ राहिला पाहिजे. माझा जो फोकस आहे ते परमात्म्याचं प्राप्ती आहे, परमात्म्याचं स्वस्वरूपी मिळणं आहे, ती निष्ठा मात्र कधी सोडता कामा नये. मग अशा महापातकांचे सांडोनी अरण्य, मग या सगळ्या पातक म्हणजे पाप, या पापांच्या अरण्यातनं लांब जातो आणि पुण्याची धाव घेतली आहे, पुण्याची धाव, पुण्यरूपी धाव घेतलेली आहे. आणि वाट वधेया ते ऐसे चुकवोन माझे सन्निधान पावती ते. अशा रीतीने या सगळ्या वाटमारे हे जे मध्ये मध्ये येतील, वाटमारेपणा करणारे लोक येतील, लोक म्हणजे हे सगळी जी विकल्प आहेत किंवा विकार आहेत, हे वाटमारी आहेत, यांना चुकवायचं आणि परमात्म्याच्या सान्निध्यात आपल्याला जायचं आहे. हे परत एकदा भगवंत आपल्याला सांगतात.